नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण फुलांची, मोत्याच्या फुलांची रांगोळी देवासमोर ठेवण्याकरता कशी करायची ते शिकणार आहे. चला तर मग ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती दोघं सहा नंबरचे आहेत, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण ते फूल बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये नऊ पांढरे मोती ओवून घ्यायचे. ही रांगोळी आपण दोन कलरमध्ये करतो. तुम्ही कुठलेही कलर वापरून दोन दोन कलरमध्ये ही रांगोळी बनवू शकता. एक पांढरा आणि कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता. हे पहा, हे अशा प्रकारची फुलांची रांगोळी आपल्याला बनवायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये नऊ पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे नऊ मोती आपण ओवून घेतले. पहा, दोन दोन चार दोन सहा दोन आठ एक नऊ. हे नऊ मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. ही जी गाठ पाडलेली आहे ह्या गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. पहा, सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा आपण धागा ओढून घेतला आहे. असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या दोन मोत्यांमधून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आता पहा, आपल्याला धाग्यामध्ये एक रंगीत मोती घ्यायचा आहे. मी इथे पिवळा मोती घेतलेला आहे. पहा, पिवळा कलर घेतलेला आहे. हा एक पिवळा मोती आपण ओवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवायचे आहे. पहा, हे तीन पांढरे मोती पहा, एक पिवळा, तीन पांढरे, परत एक रंगीत मोती आणि परत आता चार पांढरे मोती. वरती आपण तीन पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला खाली चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता खाली आपण परत तीन रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, नऊ मोत्यांचा गोल आपण इथे करून घेतलेला आहे. नंतर ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे. एक रंगीत मोती, तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती, चार पांढरे मोती आणि तीन रंगीत मोती असे आपण अकरा मोती ओवून घेतलेले आहे. पहा, नाही अकरा नाही, चार आणि तीन सात आणि तीन दहा दोन बारा मोती आपण ओवून घेतलेले आहे. पहा, पाच मोती आपण रंगीत ओवलेले आहे आणि सात मोती आपण पांढरे ओवून घेतलेले आहे. असे आपण एकूण बारा मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, हे रंगीत मोती बाजूला करायचे. हे रंगीत मोती बाजूला करून आपण हा जो वरचा एक पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई परत वरती बाहेर काढणार आहे. हा पांढरा मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पिवळे मोती घेतलेले आपण साईडला केलेले आहे आणि हा एक पांढरा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि सुई अर्धवरती काढायची आहे. इथे ही आपली अशी डिझाईन तयार होते. पहा, ही अशी डिझाईन तयार झाल्यानंतर आता आपल्याला इकडे तीन मोती पांढरे ओवून घ्यायचे. धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, मोतीवरती व्यवस्थित सरकवून घ्यायचे आहे. पहा, हे असे मोती आपण सरकवून घेतलेले आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती वाचे, इकडे चार मोती आहे, इकडे तीन मोती झाले म्हणजे इकडे पण चार मोती, हा एक धरून असे चार मोती आपल्या इकडे येतील. आता मी परत तीन मोती धाग्यात ओवते. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि एक रंगीत मोती ओवायचा, परत तीन पांढरे मोती ओवायचे. हे तीन पांढरे मोती ओवले आणि आता हा जो वरचा रंगीत मोती आहे हा मोती, हा वरचा रंगीत मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी आपली इथे एक पाकळी तयार झालेली आहे. आणि आता परत आपण हा जो पुढचा एक मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता पहा, आता इथे एक रंगीत मोती, तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आता आपण खालच्या दिशेने येणार आहे, तर आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे. एक रंगीत मोती ओवून घेतला, तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता ह्या पाकळीतला हा जो पिवळा रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. पहा खालच्या दिशेने ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा ओढून घेतला, ही इथे आपली अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण इथे चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. चार पांढरे आणि तीन रंगीत. हे तीन रंगीत मोती ओवून घेतले आणि आता परत आपल्याला हे तीन पिवळे मोती ओवून घेतलेले आहे रंगीत, हे बाजूला करायचे आहे. आणि हा जो एक वरचा त्याच्यावरचा पांढरा मोती आहे, हा पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढलेली आहे. पहा ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, मोती व्यवस्थित वर सरकवून घ्यायचे आहे. असे मोती आपण सरकवून घेतले. आता आपल्याला इथे हे चार मोती पांढरे, एक दोन तीन चार, हे चार मोती आपले इथे पांढरे आहेत. आता आपण ह्या इकडच्या साईडला तीन पांढरे मोती येऊ, तीन पांढरे मोती आणि हा एक, असं इथे आपले चार मोती येतील. आता तीन मोती आपण ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले पांढरे, एक रंगीत मोती ओवायचा, परत तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे, हे तीन. आणि आता परत आपल्याला हा जो मधला वरचा पिवळा मोती आपण ओवला होता त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. पहा ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. अशी सुई काढली आपली आणि ह्या मोत्यातून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पिवळ्या मोत्यातून धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. आता परत ह्या मोत्यातून पुढच्या सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता परत आपण एक रंगीत मोती धाग्यामध्ये ओवू, हा एक रंगीत मोती, परत तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओवले आणि आता आपल्याला खालच्या दिशेने यायचे आहे. तर हा जो ह्या पाकळीतला हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली ह्या रंगीत मोत्यातून. हे पहा, ही अशी सुई आपण ह्या रंगीत मोत्यातून काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपल्याला परत इथे चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि परत तीन रंगीत मोती. आणि परत आता आपण हे तीन रंगीत मोती बाजूला करून घेणार आहे आणि हा त्याच्यावरचा एक पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. ही अशी इथे आपली तीन मोत्यांची डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण परत इकडे तीन मोती पांढरे ओवून घेऊ. तीन पांढरे, एक रंगीत, परत तीन पांढरे. आणि आता परत आपण हा जो वरचा मोती आहे पिवळा ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे ह्या मोत्यातून. वरचा हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घेतला आणि आता परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढायची. ह्या मोत्यातून लगतचा हा जो पांढरा मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. असंच आपल्याला इथपर्यंत करायचं आहे. इथे आल्यावर मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते, तुम्ही इथपर्यंत करून पहा. पहा, आता आपलं इथपर्यंत झालेलं आहे ही डिझाईन. आता परत आपण इथे एक रंगीत मोती ओवून घेऊ, तीन पांढरे मोती आणि ह्या एका रंगीत मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा असा. आता आपल्याला इथे चार मोती पांढरे ओवायचे.
हे चार मोती ओवून घेतले आपण आणि आता परत आपण तीन रंगीत मोती ओवून घेऊ. आणि परत आता आपण हे तीन रंगीत मोती बाजूला करणार आहे आणि त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हा पांढरा मोती, हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा म्हणजे आपली ही खालची डिझाईन व्यवस्थित अशी तयार होते. आता आपण परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेऊ. डिझाईन दिसायला खूप एकदम सुंदर आणि अशी सुंदर आणि नाजूक अशी दिसते. देवासमोर आपण रांगोळी म्हणूनही सुद्धा उपयोग करू शकतो किंवा तुम्ही असे सात आठ फुलं करून पानांभोवतीची सुद्धा ताटाभोवती सुद्धा महिरप आपण ह्याची मांडू शकतो. आता मी हे तीन मोती ओवून घेतलेले आहे, एक रंगीत मोती. आता परत तीन पांढरे मोती आणि हा वरचा मोती आहे रंगीत ह्या पाकिटला, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि लगेच आपल्याला ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत आपण एक रंगीत मोती ओवू, तीन पांढरे मोती, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. आणि आता हा जो रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई खालच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे चार मोती पांढरे ओवायचे आहेत. चार पांढरे, तीन रंगीत.
हे तीन रंगीत मोती आपण ओवले आणि परत आता आपण हे तीन रंगीत मोती बाजूला करून, हे पहा, हे तीन रंगीत मोती बाजूला केले, त्याच्यावरचा हा पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा दरवेळेस, म्हणजे आपली ही खालची फुलांची डिझाईन चांगली अशी तयार होते. आता आपल्याला परत तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवायचा, परत तीन पांढरे मोती आणि आता परत आपली सुई हा जो वरचा रंगीत मोती आहे ह्याच्यातून वरती अशी बाहेर निघेल. पहा, हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढायचा. हे पहा, आता आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता पुढे लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो. हां, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आपल्याला. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता ही जी पाकळी आहे, ही पाकळी ह्याच्यातून आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण इथे चार पांढरे मोती, हे चार पांढरे मोती ओवून घेतले. काय केलं आपण, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा एक रंगीत मोती ओवून घेतला, हे तीन पांढरे मोती ओवले आणि ह्या पाकळीतला हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई आपण खाली बाहेर काढलेली अशी आणि परत चार पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला तीन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. इथे आपली ही डिझाईन पूर्ण होत आलेली आहे.
हे पहा, हे असे तीन मोती आपण ओवून घेतले आणि आता आपल्याला परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण वरती वरती काढून घेतलेली पहा. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही डिझाईन तयार झाली. आता आपण परत धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेऊ. हे तीन मोती आपण ओवून घेतले धाग्यामध्ये आणि आता ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे पांढरे. हे तीन मोती ओवले आपण आणि आता आपल्याला इकडच्या एका मोत्यातून ही जी पाकळी आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. ही पाकळी किंवा ही पाकळी तुम्ही कशातून सुई बाहेर काढू शकता. आता मी ह्या पाकळीतून सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घ्यायचा आहे. ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. काय केलं, इथे हे दोन मोती होते, ही शेवटची पाकळी आपल्याला तयार करायची होती. पहा, हा एक रंगीत मोती ओवला, हे तीन पांढरे ओवले आणि ह्या पाकळीतला हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुई आपण खाली बाहेर काढली. नंतर हे चार मोती ओवले, हे तीन मोती ओवले, नंतर ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून तीन मोती ओवून ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत तीन मोती ओवले आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई आपण बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी डिझाईन आपली इथे तयार झाली. आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू आणि आता इथे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. इथे आपण आता गाठ पाडून घेणार आहे. पहा, ही इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही देवाजवळ ठेवण्याकरता फुलाची रांगोळी तयार झालेली आहे. हे पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.